चला नाश्ता करूया. मस्त मस्त डोसे, डोसे चटणी इडली सांबार, डोसे चटणी इडली सांबार. <laughs> ला मिक्स पिठाचे डोसे. हे मिक्स पीठ मी करूनच आणलेलं असतं. हे खूप वेळा मी सांगितलं आहे तरी सांगते. याच्यामध्ये ज्वारीचं पीठ आहे, म्हणजे सगळं मिक्स करून आणून ठेवलेलं आहे. 1 किलो ज्वारी आणि बाकी सगळं पाव पाव किलो. हरभरा डाळ आहे, उडीद डाळ आहे, तसंच त्याच्यामध्ये थोडे गहू आहेत, अर्धा किलो तांदूळ आहेत, गहू पाव किलोच आहेत. आणि मग बाकी सगळा खडा मसाला, जिरे, मेथ्या, हिंग, काळे मिरे, लवंगा, असं हे सर्व एकत्र करून घातलेलं आहे. आणि मुख्य म्हणजे अर्धा किलो जाड पोहे ह्याच्यामध्ये दळतानाच घातलेले आहेत. त्यामुळे बघा याची कन्सिस्टन्सी कशी छान आणि फुगतच चाललं आहे. हे मगासपासून फुगायलाच लागलं. हे बघा किती छान झालं की नाही. आणि ह्याच्यात आत्ता जस्ट एक 5 मिनटापूर्वीच भिजवलेलं आहे आणि ताकाच्या पाण्यात भिजवलं आहे. तुमच्याकडे ताकाचं पाणी नसलं तरी काही प्रॉब्लेम नाही, साध्या पाण्यात भिजवा. काय केलं आहे, मिरच्या घातल्या आहेत, कोथिंबीर घातली आहे, कांदा घातला आहे आणि मस्त 10 मिनटापूर्वीच भिजवलेला आहे. जास्त भिजवू नका, चिकट होते. आणि इथे आता आपण तेल घातलेलं आहे गरम करायला. झालंय आता गरम, झालंय गरम, वाफ आली. आता यावरती आपण डोसा डोसा इडली चटणी सांबार, डोसा डोसा, तो एक काहीतरी गेम आहे, याच्यात खेळतात. कशात? भिशीला किटी पार्टीला खेळतात. डोसा डोसा इडली चटणी सांबार, डोसा डोसा. तसं आमचं डोसा डोसा. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि 100 आकडे म्हणूया. होय की नाही? झाकण ठेवून 100 आकडे म्हणायचे. चला चला, आता हे वास मस्त यायला लागलेला आहे. छान म्हणजे छान वास यायला लागलेला आहे, मस्त. चला, छान झालेलं आहे. न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं, न मंत्रो न तीर्थं न वेदा न यज्ञा, अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता, चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहं, चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहं.
न पुण्यं न पापं न सौख्यं न दुःखं, न मंत्रो न तीर्थ न वेदा न यज्ञा. अहं भोजनं नैव भोज्यं न भोक्ता, चिदानन्दरूप शिवोऽहं शिवोऽहम्. न मैं पुण्य हूँ न पाप, न सुख न दुःख, न मंत्र न तीर्थ, न वेद न यज्ञ. न मैं भोजन हूँ, न खाया जाना जाने वाला हूँ, न खाने वाला हूँ. मैं तो चैतन्य रूप हूँ, आनंद हूँ, शिव हूँ. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. चला या, आता ही चटणी आज संपवून टाकूया. हां, आज आता तिसरा दिवस आहे. आज आता उद्याला एकदम ताजी ताजी करणार आहे परत. आणि लोणी घ्या. चिदानंदरूपं शिवोहम शिवोहम. काय सुंदर जाळी पडली आहे तुमच्या दुसऱ्याला पण, दुसऱ्या डोशाला. न मे द्वेषरागौ न मे लोभमोहौ, मदो नैव मे नैव मात्सर्यभाव. न धर्मो न अर्थो न कामो न मोक्षः, चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहम्. चिदानन्दरूपं शिवोऽहं शिवोऽहम्. न मुझ में घृणा है, नहीं लगाव है लोभ, न मुझे लोभ है नहीं मोह, न मुझे अभिमान है नहीं ईर्ष्या. मैं धर्म धन काम मोक्ष से परे हूँ. मैं तो शुद्ध चेतना हूँ, अनादि अनंत शिव हूँ. चिदानंदरूप शिवोऽहं शिवोऽहम्.
चिदानंदरूपं शिवोहम शिवोहम. हो, विसरलेत. मी मगाशी शोधल्या माझ्या चपला, बागेत विसरून गेले मी. <laughs> मी म्हणत होते कुठं ठेवले कुठं ठेवले, मी तर घराच्या बाहेर गेले नाही, तिथं सापडल्या. चला नाश्ता करूया, गप्पा मारूया. मूड आला की गप्पा मारायच्या. काय सुंदर पोटभरीचा नाश्ता. उद्या चटणी करताना दाखवे ना. ऐका, चला नमस्कार. Happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी dr anagha kulkarni. आज जरा पांढरी साडी छान वाटलं, अगदी मस्त वाटलं. खूप दिवसांनी नेसली आज ही साडी, पण उन्हाळ्यात जरा पांढरे कलर घालायला खूप छान वाटतात, तर म्हणून मग मी आज ही साडी नेसली. आणि हे पाच पदरी आता मंगळसूत्र निघाले, तुम्हाला माहिती आहे, 1 2 3 4 5 4 4, तर खूप छान दिसतं हे, असं मस्त वाटतं मला असं. आणि तर <clears throat> आत्ता मला एक अगदी मस्त एक विषय सुचला होता, म्हटलं की तो विषय तुमच्याशी आधी बोलावा. कसं आहे, आपण म्हणतो नवरा बायकोंच्यात भांडणं होतात, नवरा बायकोंच्यात भांडणं होतात, हा विषय नवरा बायकोंविषयीच आहे. तर त्यामुळे मग विषय आपण विचार करतो, नवरा बायकोच्यात भांडण होतात, भांडणं होतात, तर खरंच ती नवरा बायको असतात का? तुम्ही म्हणा म्हणजे काय, हा काय प्रश्न आहे, लग्न झालं, मुलं झाली, मग ते असं कसा काय प्रश्न आहे हा? तसं नव्हे हो. कसं असतं, लग्न झाल्यावरती नवरा बायको म्हणजे फक्त पती पत्नी म्हणा. लग्न होतं, काही दिवस ते दोघं जण असतात पती पत्नी, पती पत्नी म्हणून नावं आपलं नातं डेव्हलप करत असतात. आणि मग त्याच्यानंतर इतर सगळी नाती ॲड होतात. पती पत्नी नवरा बायको हे नातंच बाजूला पडतं. त्याला रोजच्या रोज पोषण करणं किंवा रोज त्याच्यासाठी प्रेम स्नेह ओलावा ओतणं हे आपण विसरूनच जातो. आपल्याला वाटतं नाही लग्न झालं म्हणजे काम खलास, ते आता कायमचे नवरा बायको झाले, पती पत्नी झाले, आता त्यांना काहीही करायला नको, झाले पती पत्नी, आता त्यांनी त्यांची कर्तव्य आणि जबाबदारी सांभाळत बसावं. हो बरोबर आहे, पण त्यांचं नातं टिकतं का? नातं राहतं का? नाही राहत.
कसं होतं, सुरुवातीला ते नवरा बायको म्हणून असतात, एकमेकांना समजून घेत असतात, एकमेकांच्या सोबत त्यांना आनंद असतो आणि त्यांचं सहजीवन सुरू होतं. म्हणजे आपण ज्याला म्हणू की त्यांचं रात्रीचं जीवन सुरू होतं, नवरा बायकोंचं स्पेशल रोमॅन्टिक जीवन सुरू होतं. छान वाटत असतं त्यांना, मस्त वाटत असतं. आणि जोपर्यंत त्यांचं ते रोमॅन्टिक जीवन छान असतं तोपर्यंत ते नातं त्यांचं फुलत राहतं. एकदा मुलं होतात, मग नंतर जबाबदाऱ्या वाढायला लागतात आणि रोजचं नातंसुद्धा ते रोजचं रोजचंच होतं आणि ती एक होते नुसती कृती. हे बघा, साधी गोष्ट आहे, आपण रोज जेवतो, अन्न जेवतो का नाही, तर वेगळे वेगळे पदार्थ करून खातो का नाही आपण, तरच त्याच्यात मजा असते. रोजच रोज रोजच रोज एकच भाजी, एकच आमटी, एकच चपाती, एकाच पद्धतीचं सगळं जर का आपण आयुष्यभर खायला लागलो तर त्यात मजा येईल का? नाही ना. तर आपल्याला नेहमी त्याला फोडणी घालावी लागते, चेंजेस करावे लागतात. तर हे जे आहे तर असंच आपल्या नात्यांमध्ये पण आपल्याला करावं लागतं. ते नातं म्हणजे काय, नुसतं ते रात्रीचं 1, 2, 5 मिनिटाचा एकमेकांचं सहजीवन म्हणजे झालं का? नाही आहे. त्याच्यासाठी प्रेम पाहिजे, आपुलकी पाहिजे, एकमेकांचा सन्मान केला पाहिजे, एकमेकांनी समजून घेतलं पाहिजे, एकमेकांचा आदर केला पाहिजे, एकमेकांशी गप्पा मारल्या पाहिजेत, एकमेकांना आनंद होईल असं वागलं पाहिजे. आणि हे सर्व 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 विसरून जातात नवरा बायको. साधारणतः तिशी होईपर्यंत, म्हणजे तिशीपर्यंत लग्न झालं असं आपण समजूया, तिशीपर्यंत लग्न झालं, एक मूल झालं, 32शी धरा, 34शी धरा, 35शी धरा. मग त्याच्यानंतर कसं होतं माहिती आहे का, की त्याच्यानंतर 50शीपर्यंत नवरा बायको म्हणून ते एका घरात राहत असतात, as a roommate, life partner, फक्त लाईफ पार्टनर बरोबर आहे, ते रूम पार्टनरसारखं राहत असतात. त्यांच्यामधला बॉन्डिंग कमी कमी व्हायला लागतो, त्यांच्यामधला संवाद कमी व्हायला लागतो, संवाद कमी व्हायला लागतो. मग हळूहळू हळूहळू त्यांचं प्रेम वाढीस लागायचं कमी होतं. प्रेम कमी होतं असं म्हणणार नाही, प्रेम कमी होतं म्हणण्यापेक्षा प्रेम वाढीस लागायचं कमी होतं. मी तुम्हाला नेहमी म्हणत असते की झाडाला पाणी रोज घालावं लागतं, तेव्हा ते झाड फुलत राहतं, जिवंत राहतं, काय म्हणतात त्याला, हिरवगार राहतं, फुलं येत राहतात, छान दिसतं. हे नवरा बायकोचं नातं तसंच आहे, त्यालाही तसंच केलं पाहिजे. एक लग्न झालं, अक्षता टाकल्या आणि त्यांची एक सुहागरात झाली की झालंच त्यांचं आयुष्यभरासाठी नातं फिक्स. अहो, नातं फिक्स झालं असेल, परंतु ते नातं असं फुलत राहत नाही, त्यामुळे त्यातलं प्रेम हे जे आहे ना, हे वाढीस लागत नाही आणि काही वेळेला ते वृक्ष वृक्ष होत जातं. नात्यात वृक्षता यायला लागते आणि नात्यातली ही वृक्षता कमी व्हायची असेल तर त्यांना दोघांनी एकमेकांच्या जवळ जाण्याची एकमेकांना संधी मिळाली पाहिजे. आणि म्हणून ते जे आहे ना की चहाच्या पेल्यातली वादळ म्हणजे दिवसभराची भांडणं ही रात्री मिटतात असं म्हणतात. तर कारण की कसं की दोघंही एकमेकांच्या जवळ आले, एकमेकांना आपुलकीनं, एकमेकांशी आपुलकीनं बोलले की आपोआपच त्यांच्यातला प्रेम, स्नेह, ओलावा हा टिकून राहतो. ती एक कृती म्हणून केली तर मग अर्थातच त्याला काही अर्थ नाही आहे. पण एकमेकाला समजून घेऊन, एकमेकांशी जरा बोलून, दिवसभरातल्या गप्पा मारून, एकमेकांना स्पेस देऊन हे जर का असं राहिले ना ते दोघं जण, तर त्यांच्यातलं नातं हे फुलतं आणि बहरतं आणि ते फार आवश्यक आहे. जर का ते फुललं नाही, बहरलं नाही तर मग ते त्याच्यात भांडणं होतात, रुक्षता येते, हळूहळू कटुतासुद्धा यायला सुरुवात होते. त्यामुळे साधारणतः 35शी नंतर आणि 50शीपर्यंत त्यांना त्यांची स्पेस मिळायला पाहिजे, नवरा बायकोंची स्पेस मिळायला पाहिजे. बऱ्याच वेळेला कसं होतं की आपल्याकडे नाही पण परदेशामध्ये हे आहे असं की त्यांच्या रूम्स वेगळ्या असतात. तर आपल्या इथं अलीकडे आहे, रूम्स वेगळ्या असतात, बेडरूम्स वेगळ्या असतात, प्रत्येकाच्या मुलांच्या रूम्स वेगळ्या असतात. पण असं व्हायला पाहिजे की त्या आई वडिलांनी किंवा त्या नवरा बायकोनी, ती नवरा बायको काय करतात, घर घर घर, स्वतःचं नोकरी, मुलं आणि जबाबदाऱ्या, सासू सासरे ह्या सगळ्यामध्ये पिचून जातात, म्हणजे बिझी होतात, पिचून जातात. मग त्यामुळे त्यांचे भांडणाचेही विषय वाढतात. त्याऐवजी समजा नवरा बायकोनी दर आठवड्याला दोघांनी एकमेकांसाठी वेळ द्यायला पाहिजे, किती छान होईल ना. म्हणजे मुलं काय होतं माहितीये का, मुलं झाल्यानंतर मुलाबाळांसकटच जायचं, कारण की एकत्र कुटुंब नाही आहे आता. त्यामुळे आई आपल्या मुलांना आपल्या आजी आजोबांच्या जवळ ठेवून आई वडिलांना जी स्पेस मिळायला पाहिजे किंवा बाहेर जायला मिळायला पाहिजे ते मिळत नाही, जे आमच्या काळात शक्य होतं. मी तुम्हाला अगदी सांगते की आमच्या काळामध्ये माझ्या मुलांना त्यांच्या आजी आजोबांबरोबर खूप एन्जॉयमेंट व्हायची. उलट आई बाबा बाहेर जाणार म्हटलं की ते खुश असायचे, कारण की त्यांना आजी आजोबांच्या बरोबर फुल टू धमाल करता यायची, स्वातंत्र्य असायचं सगळंच. आणि त्यामुळं ते स्वातंत्र्य आई वडिलांना म्हणजे नवरा बायकोंना सुद्धा मिळतं. कधीतरी ते बाहेर जाऊ शकतात, पिक्चरला जाऊ शकतात, एखादा एक 4 तासाची पिकनिक काढू शकतात, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जाऊ शकतात, कुठेतरी फिरायला, आउटिंगला जाऊ शकतात. आपल्याकडे हा कन्सेप्टच नाही आहे. आपल्याकडे बाहेर जायचं म्हणजे सगळ्यांनी जायचं, बरोबर आहे, जायलाच पाहिजे, त्या मुलांनी नाही तर कुणाकडे बघायचं ना. म्हणून आजी आजोबा हे फार आवश्यक आहे.
ते जर का आजी आजोबा नसतील ना घरामध्ये, म्हणजे त्या मुलांनाही घरात आनंद मिळाला पाहिजे आणि आई वडिलांना स्वतःचा वेळ मिळाला पाहिजे. जेव्हा आई वडिलांना स्वतःचा वेळ मिळायला लागतो, भलेही त्यावेळेला ते जेव्हा बाहेर जातात, आता बऱ्याच वेळेला तुम्हाला मी सांगते, नवरा बायको जेव्हा सुरुवातीला बाहेर जातात पहिली 15 मिनिटं फार सुंदर गप्पा मारत, जसं की आ हा हा फुलपाखरं सुंदर, आणि त्याच्यानंतर एक तासाभराने त्यातला त्यांच्या गप्पा संपतात, सगळं होतं, मग हळूहळू त्यांच्यात सुद्धा भांडणं व्हायला लागतात. येताना तर पूर्ण अबोल असं हे बऱ्याच ठिकाणी होतं, बऱ्याच वेळा होतं, बऱ्याच वेळा होतं. म्हणजे ते कशाला जायचं असं हळूहळू वाटायला लागतं, पण ते नाही वाटलं पाहिजे. त्यासाठी मुद्दाम दोघांनी प्रयत्न केले पाहिजे. लग्न झाल्याचीला किंवा लग्नाच्या आधी कसं एकमेकांना आनंद मिळण्यासाठी आणि एकमेकांनी आनंदी राहावं म्हणून कसं नवरा बायको छान छान राहत असतात, तसं राहिलं गेलं पाहिजे हो. म्हणजे मग ते त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य असतील, जबाबदाऱ्या आणि कर्तव्य जी असतील ना, ती पण खूप आनंदाने ते निभावतील. मग असं होणार नाही की नको तुमचे आईवडील, माझे आईवडील, तुमचे हे ते असं होणारच नाही, तू तू मैमय होणार नाही. कारण ह्यांचं दोघांचं बॉन्डिंग छान पाहिजे, नवरा बायकोंचं. ह्या दोघांच्या नवरा बायकोंचं बॉन्डिंग जर का थोडंसं लूज व्हायला लागलं, सैल व्हायला लागलं की मग त्याचा राग सगळा सासू सासऱ्यांवर निघतो सुरुवातीला, आणि मग नंतर मुलांच्यावर निघतो. आधी सासू सासऱ्यांवर निघतो, त्यांना पटकन बाजूला काढलं जातं. राग असतो ना, म्हणजे नवऱ्यावरचा राग म्हणून सासू सासऱ्यांना बाजूला काढलं जातं, म्हणजे असं थोडंसं कुठंतरी होतं. तर ही काळजी ह्या दोघांनी घेतली पाहिजे असं मला वाटतंय. म्हणजे 35 ते 50 ह्या वयामध्ये नवरा बायकोनी स्वतःलाही वेळ दिला पाहिजे. दरवेळेलाच मुलांचं, मग तुम्ही म्हणाल की काय मग मुलं कुठे सोडून जायची, काय करायची. मुलं जेव्हा ट्रिपला जातील, मुलं जेव्हा इकडे तिकडे जातील, तेव्हा नवरा बायकोनी घरातच न बसता स्वतःला वेळ दिला पाहिजे, स्वतः बाहेर गेलं पाहिजे. तुम्हाला असं वाटतं की नाही आता घरातच बसूया, नाहीतरी आता घरात कोण नाही आहे, मुलं दिवसभर शाळेला गेलेली असतात, कोण असतं घरात, कोण असतं घरात, असं तुम्हाला वाटतं काही वेळेला. पण तेच वातावरण, तेच सगळं आजूबाजूचं सगळं, तीच भांडीकुंडी, तेच घर, तेच सामान सुमान, तोच तोच बणा बघून त्यांच्या नात्यातला नवेपणा असा टिकून राहत नाही. त्यामुळे त्यांनी घरातनं बाहेर पडून जरा स्वतःसाठी वेळ द्यायला पाहिजे, स्वतः एन्जॉय करायला पाहिजे नवरा बायकोनी. म्हणजे त्यांच्यातली भांडणं कमी होतील, रुसवे फुगवे कमी होतील, त्या दोघांच्यातलं प्रेम वाढत राहील, टिकून राहील पहिलं आणि मग वाढत राहील. आणि जेव्हा त्यांच्यातलं बॉन्डिंग चांगलं राहील ना, त्यावेळेला अर्थातच आपण जे म्हणतो की घरातले जे वयोवृद्ध असतील, सासू सासरे असतील, त्यांचीही काळजी चांगली घेतली जाईल. आणि दुसरं म्हणजे मुलांनाही वाढवताना एक सकस वातावरण घरामध्ये राहील.
भलेही अशा वेळेला काही वेळेला असं होतं की मुलं म्हणतात की आई वडील स्वतःच्यातच गुंग असतात, आम्हाला वेळ देत नाहीत किंवा आम्हाला बाहेर घेऊन जात नाहीत, आम्हाला पिक्चरला घेऊन जात नाहीत, आम्हाला फिरायला घेऊन जात नाहीत. तर यासाठी मला असं वाटतं की मुलं काही वेळेला म्हणतात बरं का असं, म्हणजे स्वतः हिंडून फिरून येतील पण तरीही आई वडील कुठेतरी बाहेर गेलेले मुलांना काही वेळेला जमत नाही. लहान असतात ना त्यावेळेला त्यांना राग येतो, कारण आई पण त्यांची असते, बाबा पण त्यांचे असतात आणि ते आई बाबा म्हणून त्यांना हवे असतात. ते नवरा बायको दोघं जण म्हणून त्यांना ते मनामध्ये असं त्या दोघांचं वेगळं रिलेशन हे मुलांच्या डोक्यात असं फारसं नसतं. जवळजवळ 10वी 11वी 12वी होईपर्यंत नसतं. मग मुलं मोठी झाली की त्यांच्या विश्वात जातात, पण 10वी 11वी 12वीपर्यंत जवळजवळ मुलांना आई वडिलांचं बॉन्डिंग हे जे आहे ते त्यांना कुठंतरी खटकत असतं. खटकत असतं म्हणण्यापेक्षा आई वडिलांचं फक्त आपल्याबरोबरच बॉन्डिंग पाहिजे, आई माझी पाहिजे, बाबा माझे पाहिजे. त्या दोघांचं वेगळं नातं असू शकतं किंवा असायला पाहिजे. त्या दोघांच्याही नात्याला त्यांनी स्पेस द्यायला पाहिजे, त्यांना त्यांचं नातं हे फुलवत राहायला पाहिजे, टिकवत राहायला पाहिजे. हे मुलांना कधीच कळत नाही, कारण कळणं शक्यच नाही. तर मला असं वाटतं की हे थोडंसं असं की मुलांना थोडेसे काही क्लासेस लावून हे करून ते करून आईवडिलांनी स्वतःला दोघांना प्रायव्हसी दोघांची जपली पाहिजे. प्रायव्हसी म्हणजे फक्त बेडरूममधली प्रायव्हसी नव्हे, कुठेतरी बाहेर गेलं पाहिजे, केलं पाहिजे. आणि यासाठी माझ्या एक माहितीमध्ये आहेत की आजकाल बऱ्याच जणांच्या नवरा बायको नवरा बायको अशा ह्या किटी पार्टी असतात, भिशी पार्टी असतात आणि त्या खूप चांगल्या. मला असं वाटतं की ते नवरा बायको जास्त एकमेकांच्याबरोबर खुश असतात इतरांच्यापेक्षा. हे नवरा बायको नवरा बायको जेव्हा एकत्र असतात तेव्हा त्यांचे एकत्र कार्यक्रम असतात, बाहेर जाणं असतं, हिंडणं फिरणं असतं, त्यांचे वाढदिवस एन्जॉय करणं असतं, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये असतात आणि त्यामुळे ते एकमेकांना स्पेस देऊ शकतात आणि एकमेकांचं नातं फुलवायला हे वेळ देऊ शकतात. तर अशा ह्या नवरा बायकोंच्या एकत्र किटी पार्टी असणं किंवा ग्रुप्स असणं हे फार महत्त्वाचं आहे त्यांच्या नात्याला फुलवण्यासाठी.